अगस्तीची वॉकिंग चालू आहे, बघू शकता. जेवत तर अजिबात नाही, पण त्याची ताई वॉकिंग करत होती तर ते बघून तो पण वॉकिंग करायला लागलेला आहे. रात्रीची बघू शकता तुम्ही वाजले 10 आणि अगस्तीची 8 दिवस झाले एवढी तब्येत खराब आहे ना, त्याचं पोट बिघडलं होतं, उलट्या, जुलाब आणि ताप इतकं सगळं होतं. आणि त्याच्यानंतर आता खोकला, सर्दी, 8-15 दिवस झालं ते बिलकुल काही खाणं नाही पिणं नाही, एकदम तब्येत डाऊन झालेली आहे. आणि तरी पण बिचारा खेळतोय. हां बस तिथे शांत बस. आणि त्याची ताई जर वॉकिंग करत होती तर त्याच्यामुळे त्याला लगेच बघून त्याला असं चिंगा आला, चिंगा <laughs> आमचा शब्द आहे चिंगा आला. आणि सानवीचं काय चाललंय? हाय सानवी. सानवीची झोपायची तयारी, उद्या सकाळी स्कूल आहे त्याच्यामुळं. Good night, bye. तर चला, ह्या मुलांच्या आजारपणामुळे ना मला व्हिडिओ एडिटिंगला अजिबात टाईमच भेटत नाहीये. काय ब्लँकेटने गादी बनवली ब्लँकेटची, एकावर एक 3-4 ब्लँकेट टाकलेत आणि गादी बनवली आहे. <laughs> मेन गादी सोडली आणि खाली गादी बनवली आहे. तर असं मुलाच्या अगस्तीच्या ना आजारपणामुळे मला काही सुचत नाहीये, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंग पण करणं होत नाहीये. तर सो सॉरी, आत्ताचे आपले जे डेली व्लॉग आहेत ना ते थोडेसे उशिरा येतील, तर प्लीज प्लीज समजून घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि आत्ताचे जे व्हिडिओ येत आहेत तुम्हाला त्याच्यावर तुम्ही भरभरून प्रेम द्या, एवढंच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. सध्या आपण सगळेजण इतके हेल्थ कॉन्शियस झालो आहे की आता ना म्हणजे पहिली हेल्दी समजली जाणारी जी गव्हाची चपाती आहे ना तिलासुद्धा लोकं नावं ठेवतात, म्हणतात की याच्यानी म्हणजे हेल्थ चांगली नाही राहत, ग्लुटन असतं असं तसं. तर असो, ज्याची त्याची चॉईस आहे. आपली जी पूर्वपरंपरागत चाललेल्या ज्या रेसिपीज आहेत किंवा जे पदार्थ आहेत ते खरंच खूप हेल्दी होते आणि आता परत तेच फॅड चालू झालेलं आहे. म्हणजे पहिलं जुनं जे आपलं थालीपीठ असायचं ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची धान्य असायची, आता तेच फॅड पुन्हा चालू झाले की मल्टीग्रेन चपाती, मल्टीग्रेन भाकरी, मल्टीग्रेन ऑइल अशा प्रकारचं नवीन लेटेस्ट आले. पण ॲक्च्युली बघायला गेलं तर त्या सगळ्या गोष्टी आपल्या जुन्याच आहेत, परंपरागत आहेत. आणि त्यातलाच एक आपला परंपरागत प्रकार म्हणजे थालीपीठ. तर त्याच्यासाठी ना मी बघू शकता तुम्ही काय काय घेते. एकतर बाजरी, ज्वारी, तांदूळ, हरभरा डाळ, त्याचप्रमाणे नाचणी. आता नाचणी सर्वजण काही घेत नाही पण मी घेतली होती, पौष्टिक आहे फायनली त्याच्यामुळे. आणि त्याचप्रमाणे ना मटकी घेतलेली आहे. बरेच जण मटकी घेत नाही बघा, पण ना तुम्ही मटकी घेऊन बघा, थालीपीठामध्ये इतका वेगळाच त्याची टेस्ट लागते ना, खूप मस्त असं खमंगपणा येतो आपल्या भाजणीला. आणि त्याच्यामध्ये याच्यातच मी ना थोडेसे गरम खडे मसाले घेतलेले आहे, म्हणजे जास्त नाही, फक्त लवंगा आणि धणा हे घेतलेले आहे, काळी मिरी आणि धणेसुद्धा घेतलेले आहे. तर अशा प्रकारे जर भाजणी तुम्ही केली आणि त्या भाजणीचे जर थालीपीठं तुम्ही केले तर खूप खूप मस्त लागतात. आणि हो, थालीपीठं फक्त थापूनच करायला हवेत असं काही नाही, लाटूनसुद्धा तुम्ही करू शकता, खूप मस्त लागतात. तर असं इथे बघू शकता सानवीचा टिफिन तयार केला होता मी. ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये ना थोडंसं उलटंपालटं तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे पहिलं रात्रीचं शूटिंग आणि नंतर दिवसभराचं सगळं माझं शेड्यूल. तर हे जे सकाळचा तिचा डब्बा मी बनवला होता ते मी तुम्हाला दाखवत आहे. ॲक्च्युली हा जो डोसा आहे ना, हा डोसा नसून आंबोळी आहे. तर आंबोळीचं पीठ आहे ना टोटली डोशापासून वेगळं असतं. आपल्या डोशाच्या पिठामध्ये तांदूळ आणि उडीद डाळ असते, पण आंबोळीच्या पिठामध्ये उडीद डाळीबरोबरच हरभरा डाळसुद्धा असते. तर मी ना एखाद्या दिवशी निवांत ह्याचंसुद्धा आंबोळीचंसुद्धा तुम्हाला रेसिपी शेअर करेल. तर आंबोळी आणि चटणी सानवीला दिली होती डब्याला आणि अगस्त्यलासुद्धा दिली होती. अशा प्रकारे सकाळचे तिचे 2 डबे असतात, एक स्नॅक्स छोट्या ब्रेकसाठी आणि तिचे जे मोठ्या ब्रेकसाठी चपाती भाजी असते. फ्रूट्स शक्यतो मी डब्याला देत नाही, कारण फ्रूट्स कसं होतं ना काळे पडून जातात, म्हणजे सफरचंद, केळी वगैरे असे पदार्थ डब्याला दिले ना की ते थोडेसे मऊ पडतात, काळे पडतात बंद हवाबंद डब्यामुळे. जास्तीत जास्त ग्रेप्स वगैरे असतील ना तर मग ते ठीक आहे की द्राक्ष तशीच्या तशी कडक राहतात, पण बाकीचे फ्रूट्स मी शक्यतो देत नाही डब्याला. घरी आल्यावर काय खायचे ते खा, पण टिफिनला प्रॉपरली चपाती भाजी आणि असा पोटभरीचा नाश्ता माझा असतो नेहमी. तर असं अगस्त्य ना आता हल्ली खूप असं बाहेर त्याची ओढ झालेली आहे खेळण्यासाठी आणि त्याच्याकडं गाड्यासुद्धा ज्या आहेत त्या सगळ्या सानवीने वापरलेल्या तो आता रियूज करत आहे. अगस्त्यला ना खरं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला एकही आम्ही ना नवीन असं खेळणं घेतलेलं नाही आहे, म्हणजे मोठी खेळणी, कारण सगळी सानवीची जी खेळणी आहे ना ती टोटली चांगल्या कंडिशनमध्ये आहेत आत्तापर्यंत. म्हणजे सानवी 7 वर्षाची होती तेव्हा अगस्त्यचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर आता तो 1.5-2 वर्षानंतर ॲक्च्युली खेळायला लागला. तर ही सगळी जी खेळणी आहेत ना ही 9-10 वर्षांपूर्वीची खेळणी आहे, म्हणजे तशी बघायला गेलं तर 11 वर्षांपूर्वीची खेळणी आहे. पण आहे ना खूप खूप मस्त तिने ठेवली, त्याच्यामुळे आता अगस्त्यला पण वापरायला मिळत आहे. आणि जी काही खेळणी आहे सानवीची ती सगळीच्या सगळी मस्त रियूज होत आहे, तर त्याच्यामुळे पूर्ण पैसे वसूल झालेले आहेत आमचे या खेळण्यांचे. आणि जरा थोडंसं मोकळ्या हवेत पण मुलांना खेळायला दिलं पाहिजे, कारण सतत घरात कोंडून कोंडून आहे ना मग मुली चिडचिडे होतात, किरकिरी होतात आणि जास्त असे नाही का म्हणजे उद्योगी होतात नाही का असं. त्यांना जर मोकळीक कधीच्या काळी मिळाली, म्हणजे महिन्यातून एकदा जर त्यांना कधी मोकळं असं सोडलं तर मग ते ना खूप जास्त चवताळल्यासारखे करतात. तर त्याच्यामुळे रोज थोडा मोकळ्या हवेमध्ये खेळणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे लहान मुलांना. आणि सानवीच्या बाबतीत पण मी तेच पाळत आले होते, तिला ना मी बाहेर भरपूर मोकळ्या हवेत खेळून दिलेलं आहे ग्राउंडवर. आणि अगस्त्यलासुद्धा अधूनमधून आम्ही नेतोच म्हणजे बाहेर खेळायला, दारामध्ये का होईना पण तो खेळतोच.
हाय मैत्रिणींनो, आवाज ऐकला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना की अगस्त्य रोज संध्याकाळी इतका रडारडी करतो, इतका रडारडी करतो की बस. आता त्याच्यासाठी दोघांसाठी मी कोबीचा पराठा बनवत आहे. 6 वाजले आणि कोबीचा पराठा बनवते त्यांना नाश्त्याला. आता त्याला इतकी भूक लागली आहे, पण त्याला ना बनवेपर्यंत त्याला दम नाहीये, कारण इतक्या वेळ तो सायकल खेळत होता बाहेर आणि सायकल खेळत होता तर त्याला मी किती वेळची म्हणत होते चल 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 घरात, आणि आता त्याला भूक सहन होईना झालीये, तर आता लागलाय रडारडी करायला. तर असो बघा, माझा संध्याकाळचा असा असा गोंधळ असतो बघा मुलांचा, बघा हे का. आज दळणं पण भरपूर होती, एक दळण अजून द्यायचं राहिले, आमचंच आहे ते घरातलं. आता हे बघा, असा मस्त कोबी किसून घेतला, त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, अगं थांब शांत जरा, आणि धना पावडर जिरा पावडर टाकायची. ए थांब, मी अंकल आंटींशी बोलते ना, शांत बस जरा, त्यांना मी सांगते पराठा कसा करायचा. ओके, हो थांब, असं बटर लावलेलं आहे. आता अगस्त्याचं खाऊन दाखवणार आहे तुम्हाला कसं झालं ते. कोबी पराठा करताना ना कोबी किसून घ्यायचा, त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, कोबी किसून टाकायचा, मीठ, हवा असेल तर मसाला टाकायचा किंवा गरम मसाला टाकायचा आणि मस्तपैकी असं बटर चोपडायचं आणि खायचा. है ना बाबू? आता आमचा अगस्त्य मियोनीज बरोबर खाणार आहे बरं का. हां, अगस्त्य ना 10-15 दिवसांपासून खूप आजारी होता, त्याच्यामुळे त्याची सततची औषधं आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे थोडासा तो किरकिरा झाला होता. आणि आता जरा तो थोडा बरा आहे 2-3 दिवसापासून. आणि आपल्याला कळत नाही मुलांना मनातून काय हवं असतं काय नको, त्यांना बोलून दाखवता येत नाही. आणि ते कधी कधी काही काही गोष्टींसाठी मुलं आपली मनातनं सुद्धा झुरतात आणि त्याचाच थोडासा परिणाम अगस्त्यवर झाला होता की तो सुद्धा ना खूप सारखा रडायचा वगैरे. मी त्याला खूप प्रयत्न करायचे की कशात ना कशात तरी त्याला म्हणजे एंटरटेन करू, त्याला फिरायला नेऊ, पण तरी आपण कुठे कुठे पुरे पडणार ना, म्हणजे त्याला आपण सगळ्याच गोष्टी आपण हँडल नाही करू शकत कधी कधी. आणि लहान मुलांना कसं बोलून दाखवता येत नसल्यामुळे त्यांचे काय प्रॉब्लेम आहे, ते का रडतात कधी कधी आपल्याला खरंच समजत नाही. पण असो, आता त्याची तब्येत पण जरा बरी आहे आणि आता तो 2-3 दिवसापासून खूप छान खेळतोय, सगळं मस्त राहतोय आता तो. आता ना अचानक माझ्या पाठीमध्ये इतक्या कळा चालू झाल्या, कशाने असं मला त्रास झाला मला स्वतःलाच समजलं नाही. वन साईड म्हणजे ह्या हाताचा खुबा असतो ना आपला मागचा, त्याच्या वन साईड मणक्याच्या बाजूने एकदम अचानक अशी जोरात कळ आल्यासारखं एकदम असं दुखायला लागलं. बहुतेक मी अगस्त्यला ना बराच वेळ असं वाकडं बसून त्याला जेवायला घालत होते, त्याच्यामुळं ते झालं असावं. आणि मला ना म्हणजे सहनच होईना. सानवीने जरा स्प्रे मारून चोळून दिला मला माझी पाठ, पण तरी पण काय राहिली नाही. तर आमच्याकडं ना एक इलेक्ट्रिक गादी आहे, ती ॲक्च्युली मम्मीची आहे. तर बघू शकता सानवी सर एक मिनटं, अशा प्रकारे ना अशी हे असे मणी आहेत त्याच्यावर आणि ती अशी गरम होते आणि त्याच्यावर आपण झोपलो ना की ती आपल्या पाठीला किंवा आपल्या ह्याला नाही कसं आराम देते मसल्सला.
इकडेच दाखव. मनी नाईट बॉल येते.
तर ती जरा गरम केली आणि त्याच्यावर झोपले. आता मी ती वापरत नाही आहे, मम्मीला ती विकायची आहे. मागे मला नाही का डिलिव्हरीनंतर खूप त्रास होत होता पाठीचा वगैरे, तेव्हा अंगदुखीचा, तेव्हा मी आणली होती, पप्पांनी मला आणून दिली होती इकडं. तेव्हापासून ती माझ्याकडेच आहे. ती आता विकायची आहे, कोणाला घ्यायची असेल तर सांगा. खूप छान इफेक्ट आहे त्याला. ज्याला कोणाला नाही का हाडांचा, मणक्याचा, जॉईंट पेनचा त्रास आहे ना, त्यांनी जरूर वापरा. तर त्याच्यावर जरा झोपले ना मला जरा थोडं किंचित बरं वाटलं जरा एक 10%. पण मला असं वाटतं की बहुतेक ना अशी काहीतरी चमक वगैरे भरलेली आहे. बघू शकता मसाले भात केला इथं मस्तपैकी. कारण ना आता मी ॲक्च्युली काढलं होतं भाजी वगैरे करायला, पण मला तेवढं ताकदच नाही आहे. सानवीचा अभ्यास पण घ्यायचा होता, तो पण राहिला. तेव्हा भाजी करायला काढली होती, म्हणली की नाही का असं वाटलं की ह्याची शिमला मिरचीची पातळ भाजी करावी, चपात्या किंवा भाकऱ्या कराव्या मस्तपैकी. पण ते सगळं ठेवून दिलं बाजूला. मला तर म्हणजे इतकं दुखतंय ते. तर फक्त मस्तपैकी मसाले भात केलाय आता, काहीतरी तळते त्याच्यासोबत पापड कुरड्या वगैरे काहीतरी. आणि अगस्त्याला ना त्याचे पप्पा घेऊन गेले फिरायला रोडला, त्यांच्या ऑफिसचं काम झाल्यानंतर. एवढा त्रास देतो ना, एवढा त्रास देतो, रडारडी मारामारी, संध्याकाळचं खूप त्रास देतो. तर असं खूप हेक्टिक दिवस जातो खरं, अवघड आहे <laughs> मुलांना घेऊन. आणि दुखणं जर आलं मुलांचं, आता तुम्हाला माहिती आहे आपली मुलं लहान आहे, ज्या माझ्यासारख्या आहेत बायका त्यांना माहिती आहे, जेव्हा आपली मुलं लहान असतात तेव्हा ना कुठलंच दुखणं आपल्याला देवाने देऊ नये, खरं सांगते. कारण आपलं दुखणं कोण काढणार? जर आपली मुलं लहान आहेत तर आपलं दुखणं आपण झोपून राहूच शकत नाही, मुलांकडे बघावंच लागतं नाही म्हटलं तरी. तर त्याच्यामुळे ना जर आपली मुलं लहान असतील तर देवाने ना दुखणं देऊ नये. असं थोडं जरी काही झालं ना तरी बघा किती प्रॉब्लेम होतो. तर असो, आता 9 वाजत आलेले आहे, आता जेवणाची वेळ झाली आहे. आजचा व्लॉग सगळ्यांना आवडला असेल तर नक्की सांगा. खूप फक्त ups and downs, ups and downs आणि गोंधळ जो दिवसभरातला तो तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. सगळ्यांनी काळजी घ्या. आता मला पण काळजी घ्यायची गरज आहे. सानवी बाय.
बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक.
लाईक आणि शेअर, लाईक आणि शेअर.
चला आता अभ्यास करा.